वणीत अर्धा किलो गांजा व 4 किलो भांग विक्रेत्यावर स्थानिक गुन्हे शाखेचा छापा. वणी शहरातील मोठा कोळीवाडा भागात स्थानिक गुन्हे शाखा नाशिक यांची कारवाई. छापा मारून अर्धा किलो गांजा व 4 किलो ओला भांग पकडला. यात 13,208 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून विक्रेता गंगाधर महादू गोंडके, वयवर्ष 42, यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वणी व परिसरात गांजा, भांग असे अंमली पदार्थ विकले जात असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखा नाशिक यांना मिळाली. त्यानुसार 28 मे रोजी 10:30 वाजेच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांनी मोठा कोळीवाडा येथे गंगाधर गोंडके यांच्या येथे छापा मारून अर्धा किलो गांजा रुपये 11,600 किमतीचा व 4 किलो ओला भांग 1608 रुपये किमतीचा जप्त केला असून संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वणी शहरात मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ विकले जात असून वणी पोलिसांचा वरदहस्त आहे का, हा संभ्रम वणी ग्रामस्थांमध्ये झाला आहे. अशा प्रकारच्या चर्चेला शहरात उधाण आले आहे. स्थानिक गुन्हा शाखा नाशिक ग्रामीण या पथकाला गुप्त माहिती मिळते, मग वणी पोलिसांना का नाही? उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.